श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान राहू दे अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक नवीन रेसिपी. तर मी छानपैकी अशी पूजाची सुरुवात केलेली आहे, पूजा केलेली आहे मी छानपैकी. आणि मंगळवार असल्या कारणाने मी चांगला धूप अगरबत्ती दाखवलेली आहे. दर मंगळवारी दर गुरुवारी मी दरवाजावरती कापूर पेटवून ठेवते, कारण कापूर पेटवणं खूप छान असतं. घरामध्ये कापूर पेटवायचा असतो म्हणजे आपल्याला घरातली सगळी जीव जीव जंतू शन नाशक वगैरे सगळं निघून जातं. काय असेल इडापिडा ती सगळी निघून जाते या कापुराच्या साहाय्याने. म्हणून आपण घरात कापूर जाळायचा, पेटवायचा, खूप छान प्रकारे असा सुगंध पण येतो आणि खूप शांत असं बरं वाटतं. म्हणून मी हे असं दर मंगळवारी करते आणि हे तुम्हाला आज मी दाखवलेलं आहे कशा प्रकारे केलेलं आहे मी ते. आज मी दाखवणार आहे कारल्याची भाजी. हे कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे. ही बारीक चिरून मी पातळ चिरून अशी कारले घेतलेली आहेत, चांगली धुवून कारले घेतलेली आहेत. आणि आता मी त्यावरती मीठ घालून असं परातीत ठेवलेलं आहे. तेल ठेवलेलं आहे तापायला. आता मी त्यामध्ये घालणार आहे राई, थोडीशी जिरं, थोडीशी असं मी घातलेलं आहे. आता मी त्यामध्ये लसूण घालणार आहे ठेचलेला. लसूण असा भरपूरच घ्यायचा आहे, म्हणजे तो कसा छान स्वाद येतो लसणीचा. ठेचून घालायचा आहे मस्तपैकी. आता मी त्यात घालणार आहे कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे छानपैकी. अशा प्रकारे तो कांदा परतून घेतलेला आहे, आपण परतून घ्यायचा आहे. आणि आता मी त्यावर घालणार आहे थोडंसं मीठ. मीठ घातल्याने कांदा चांगला नरम पडतो आणि लालसर होतो. आता मी त्या तोपर्यंत कांदा नरम होईपर्यंत मी आता भाजी ही मुरडून घेणार आहे, अशी चुरून घेणार आहे. त्यावर मीठ घालून ठेवलं होतं ना भाजीवरती, म्हणजे कडवट कडू लागत नाही भाजी. अशा प्रकारे केली की मग हे चांगलं चुरून बिरून घ्यायचे आहे. त्याचा रस निघेपर्यंत चुराय चुरायचे आहे मस्तपैकी. मग त्याचा थोडासा रेस रस निघायला लागला ना की तिथे नरम होते भाजी चुरून चुरून. आणि त्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे भिजायला. आता आपण त्यात मीठ घालणार आहोत, म्हणजे नरम आपला कांदा पडतो. आता मी मीठ घातलेलं आहे म्हणजे कांदा चांगला नरम पडेल आणि चांगला परतून घ्यायचा आहे. आता मी ह्यात घालणार आहे टोमॅटो. टोमॅटो हे चांगला परतून घ्यायचा आहे मस्तपैकी. आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे थोडीशी हळद.
अर्धा टीस्पून हळद घालायची आहे, अर्धा टीस्पून गरम मसाला घालायचा आहे आणि आपल्या चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. आपलं जेवढं तिखट हवं आहे, कमी तिखट हवं आहे त्याप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे आणि मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. आता आपण ती चुरलेली भाजी आहे, पाण्यात पाण्यात घालून ठेवली होती ना, ती भाजी आता आपण अशी चुरून चांगली पिळून घ्यायची आहे आणि आपण त्या क कांद्यामध्ये ह्याच्यात घालायची आहे कढईमध्ये आणि चांगली परतून घ्यायची आहे. पाणी लावायचं नाही आहे, पाच वाफेवर शिजवायचे बारीक गॅस करून. खूप छान प्रकारे शिजते आणि ही खा अशी करून बघा भाजी तुम्ही, तुम्हाला खूप आवडेल. नाही आवडली ती मला सांगा. आमच्या घरात सगळीच खातात, लहान मुलांपासून आम्ही सगळी खातो आणि आमची लहान मुलं तर अजून मागतात, आम्हाला उरत नाही, मागून मागून खातात. त्यांना सांगावं लागतं, अरे थांबा आम्हाला पण पुरली पाहिजे. आता आपण झाकण घालून ठेवायचं आहे. पाच ते सहा मिनटं आपण बारीक गॅस करून वाफेवर शिजून घ्यायचे. आता मी ह्यात घे आता आपण इकडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे चांगले भाजून मी थंड करायला ठेवले होते. आता ते चांगले मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. एकदम पण बारीक पावडर करायची नाही, थोडे खरखरीत ठेवायचे, म्हणजे ते आपल्या दा भाजीमध्ये खूप सुंदर भा लागते. आता हे पाच सहा मिनटं झालेली आहेत. मी भाजी झाकण काढून बघितलेलं आहे, छानपैकी शिजलेली आहे. आता चांगले ढवळून घेतलेली आहे. आता हे मी जे मिक्सरमध्ये लावून घेतलेलं आहे ना शेंगदाण्याचा कूट भाजलेल्या, ते आता यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात भाजी कडवट लागत नाही, खूप छान भाजी होते. तुम्हीही अशी करून बघा आणि मला सांगा कशी झाली ती. मस्त अशी भाजी होते. दोन तीन चपात्या तुम्ही असेच खाल.
त्यांचं काहीतरी नवीन शिजतंय एवढं मात्र
जा बाबा जा. जा तुझा बाबा बाबा हे लागल आता.
पण काय शिजतंय ते कळत नाही.
जय जय महाराष्ट्र माझा.
चला, दिवस मावळायच्या आत इथं तंबू उभा करा, नाहीतर रातच्याला उघड्यावर झोपावं लागेल. चला.
अरे वा, कारल्याची भाजी.
कोणीतरी म्हणलं होतं आज रातच्याला आपल्याला खोलीत, गादीवर, गारगार रेतीमध्ये झोपायला मिळेल म्हणून.
पकड रे त्यांना.
दे आवाज दे.
अंधार पडल्यावर उघड्यावर झोपण्यापेक्षा तंबू ठोकलेलं बरं. हो जाऊ बाई, तुम्ही पळता कसं हो?
काल किती गरम होतं म्हणून खालचे पंखे लावले.
हे आखणीचा टिकाव नाही लागणार तुझ्या.
पंखे.
तो टीका उचल आणि खाण्या घे.
कारल्याची भाजी कशी वाटली तीही सांगा, कशी वाटली तेही सांगा. अशीच करून तुम्ही बघा आणि आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आणि आता मी रजा घेते. बाय. श्री स्वामी समर्थ.